आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात सकाळपासून एकही अपघात झाला नाही विना अपघाती झालेलं हे या ठिकाणी आटपाडी तालुक्यातलं पहिलं मैदान असं माननीय श्री नंदकुमार शिवाजीराव सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आणि या सुंदर अशा मैदानाच्या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षी देण्या ठिकाणी सन्मान होणार आहे भैराथ सचिन दादा तडवळे सचिनदा या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षी देऊन त्यांचा अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न ग्रुप तडवळे सासवड आणि अमोल पैलवान आपशिंगे यांचा पहाला बलमा आणि त्याच्याबरोबर राजाबाव राजाबा मारणे सरपंच मावळ मोशी आणि वैभव रायवर सुजगावकरांचा सर्जा ते आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील जे मान करी क्रमांकाचे मानकरी या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावली गाडी ज्योतिल प्रसन्न माही रवींद्र भारती माधव मोठी या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदराची गाडी पाहली प्रसन्न माही रवींद्र भारती माधव मोठी चेतक पाहला आणि त्याच्याबरोबर मंगेश पवार शिर्डी आणि सोन्या पाटील कापूसखेड यांचा शिर्डी एक्सप्रेस गणा पाहला गणा आणि चेतक आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला माननीय श्री नंदकुमार शिवाजीराव झंजे साहेब यांच्या वाढदिवसानं आयोजित केला मैदानातील पाच नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कुमारी अधिरा सागर मदने लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला गाडी पहाडी आधीराज सागर मधने लेंगरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं अभिजित पैलवान विटेकरांचा जीवा आणि त्याच्याबरोबर गुरसारेकरांचा नाशिक एक्सप्रेस बाजी तो आजच्या या मैदानातील बाजी आणि जीवाची गाडी पंचम क्रमांकाची मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकला भटकवला मैदानातील या ठिकाणी चार नंबरचा मानकर धरला तास क्रमांक एक वर धरली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा चौथा अशी गाडी पळाली ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाबाहेच्या सोबत पाळाला प्रियांक आनंद तारेकर प्रयाण मिलिंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ वादळ आणि तेजा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तीन नंबरचा मानकरी आजच्या या मैदानामधील तीन नंबरचा मानकर ढाला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्वेलर्स मैसूर माने घरणी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली एमजे ज्वेलर्स मैसूर बाबूसेठ माने घरणीकी आणि बाळासाहेब माने घणिकीकरांचा राजा आणि त्याच्या बरोबर कुमार शौर्य शरद माने देवी खिंडी थायमान ग्रुप साखरवाडी आणि दिनकर सेठ सातारा यांचा बावर्या बावऱ्या आणि राजा आजच्या या नंद भाऊ शिवाजी धन यांच्या आणि दिव्य मैदानाचा तृतीय क्रमांकाचा मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा माल भटकवला द्वितीय क्रमांकाचे मानकर झाले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मा तुळजावानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला गाडी पहाडी मा तुळजा भावानी प्रसन्न विठ्ठल फौजी बुलढाणा अनिल कदम विहापूर आणि सोमा ड्रायव्हर तर्डप यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहला आणि त्याच्याबरोबर पाहला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तावडी फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बोधकरांचा हिंद केसरी सरजा सरजा आणि बाब्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील त्वतीय क्रमांकाचे मानकरी आणि आज या ठिकाणी संपन्न झालेलं मैदान माननीय श्री नंदकुमार शिवाजी शिवाजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गानंदकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकला पाच वर गाडी भैरवना प्रसन्न भरमा ग्रुप तडवले सासवर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली भैरवना प्रसन्न बलमा ग्रुप चढवले सचिनदादा जगताप सासवडकरांच्या नावावरती नशी बाजमावलं आणि घरचा साज पळाला कुमार ईश्वरा विजय मदने फलटण यांचा डावीला पाला देवा आणि उजवीला पाला सावकार सावकार आणि देवा आजच्या या घाणंदकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले चेतन डायवर कारुन कराणे विजय सरो बैलगाडी मालकांचं आणि समस्त चात्यांचं या ठिकाणी या मैदानाच्या आयोजक माननीय श्री नंदकुमार शिवाजी रंजे साहेब यांच्या हातून या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद